नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 8 एप्रिल रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आता हा जो बाजार आहे गावरान माळवी शेरी जातीचा प्रसिद्ध असा बाजार आहे. या बाजारामध्ये 90% बैल माळवी शेरी जातीचे आलेले असतात आणि गावरान जातीचे, आणि 10% बैल खिल्लार जातीचे या बाजारामध्ये आलेले असतात. तर बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आता कसं आहे, बाजारामध्ये भरपूर जोडे आलेले असतात. आता काय प्रत्येक जोडीची काय तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये किंमत सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला 40,000 पासून तर 70, 80, 90 हजारपर्यंत किमतीच्या ज्या जोड्या आहे त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर मित्रांनो, आता आजचा बाजार बघा तुम्ही, बाजार वगैरे फुल असा भरलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण 50,000, 60,000, 70,000, 80,000 असे रेंजचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. आता कसं आहे, बाजारामध्ये शेतकरी जोड्या विकायला येत नाही, तर तुम्ही असं समजू नका की आम्ही शेतकऱ्याच्या जोड्या तुम्हाला दाखवत नाही. तर बाजारामध्ये आता शेतकरी जोड्या खरेदी करताय. आता तुम्हाला या जोडीची पण आपण किंमत सांगतो. काका, काय किंमत आहे या जोडीची? इकडे आहे का?
चालेल चालेल आता करो आम्ही चालले काय वांधा नाही, चल मोड.
कोणाची होई जोडी? का हो दादा, काय किंमत आहे या जोडीची?
70,000.
70,000 आहे का? कुठले आहे तुम्ही?
डांगुण्याचे.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? गॅरंटी आहे का जोडीची? बरोबर. तर बघा मित्रांनो, 70,000 रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे, गॅरंटी राहणार आहे जोडीची. काय नाव तुमचं?
शांतीलाल विठ्ठल मोरे.
शांतीलाल विठ्ठल मोरे. कोणी मागितले का इथं?
मांगरा ना 40-45.
40-45 आहे का? बरोबर. चला दादा. तर बघा मित्रांनो, इकडं पण एक जोडी आलेली आहे. काय म्हणताय जोडीची किंमत वगैरे?
60,000 रुपये सांगा ना.
सांगायला 60,000 रुपये.
हो.
काही मागणी लागली बाजारमध्ये?
नाही, चालू
आत्ताच चालू आलेली आपण. दाताला कशी जोड?
कर दोन्ही.
गॅरंटी राहील?
फुल.
फुल गॅरंटी राहील.
मग
बरं, नंबर बोला तुमचा छोटू भाऊ.
96 99 37 23 42.
तुमचं नाव?
छोटू गाव डांगर.
डांगर. गाव डांगर. तर बघा मित्रांनो, डांगर गावाचे राहणार आहे. जोडी बघा तुम्ही, 60,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे, गॅरंटी राहील. आता एक सिंगल बैल आहे, याची पण तुम्हाला किंमत सांगतो. का बाबा, काय किंमत आहे?
31,000.
31,000 रुपये. तर बघा मित्रांनो, याची 31,000 रुपये सांगायची किंमत आहे. आता कसं आहे, मागचे 1-2 महिने जे जोडी तुम्हाला 40,000ला मिळायची ना, ते आता तुम्हाला 55-60 हजारला मिळणार आहे, कारण आता रेटच तशी आहे. आता इकडे तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहेत आपण. नमस्कार नमस्कार.
आता हे बघा, पूर्ण बाजार तुम्हाला आपण फिरून दाखवणार आहोत. अरे, चोपडाला आलेच ना तुम्ही? चोपडाला आले होते ना? काय किंमत वगैरे या जोडीची?
यांचे 1.40.
1,40,000 रुपये सांगायला आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, जोडीची 1,40,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात 100% कमी जास्त होईल. गाव तुमचं?
वडजाई.
वडजेचे आहे का तुम्ही? तर बघा मित्रांनो, वडजेचे राहणारे. हात थोडा खाली करा. हा बस. जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे. हाईट वगैरे बघून घ्या तुम्ही जोडीची. गॅरंटी राहील ना कामाची? पूर्ण गॅरंटी राहील.
हो, गॅरंटी पूर्ण.
काय ना तुमचं?
संजय यशवंत देवरे.
चालेल बरं का. तुमचा नंबर आहे तो घेतलेला, देऊन देईल मी. चालेल. जय भीम, जय भीम, जय भीम. तर बघा मित्रांनो, आपलं डांगुर्णे गावाचे व्यापारी आहेत. किती भाऊ आज बैल? तीन बैल आणले का आपण?
हा, तीन बैल 600 6-6 दात आहे.
सहा सहा दाते आहे का?
हो.
काय किंमत आहे या जोडीची?
याचे 60,000 सांगायची.
सांगायला 60,000.
हा, याचे 27,000 सांगायचे.
याचे 27,000 सांगायचे.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल, गॅरंटी राहील?
हो, गॅरंटी, हात झोपून देणार.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे सर्व, अवताची सुद्धा गॅरंटी राहील. हे बघा जोडी बघा तुम्ही, बैलगाडी वक्करची गॅरंटी राहणार आहे. याचे किती बोलले?
27,000.
याचे 27,000 रुपये.
द्या द्यायचे कमी करून.
यायच्या म्हणजे व्यवहार कमी जास्त होईल. नंबर बोला विनोद भाऊ तुमचा.
नंबर.
जाऊ द्या, माझ्याकडे आहे, मी देऊन देईल.
अच्छा.
तर बघा मित्रांनो, त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, मी तुम्हाला देऊन देणार आहे. डांगोरे गावाचे राहणार आहे, गॅरंटी वगैरे राहील त्यांच्याकडून बैलगाडी वक्करची. चला बरं. तर बघा, आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत.
एक ठेवणं पडत.
आता बघा बाजार बघा तुम्ही, बाजार वगैरे फुल भरलेला आहे. तर शेतकऱ्याच्या जोड्या राहिल्या, आपण त्या तुम्हाला दाखवणार आहे. इकडे एक जोडी आहे, ती तुम्हाला दाखवतो गावरान टेलरमध्ये. का हो दादा, काय किंमत आहे जोडीची? हा, 90,000 रुपये का? कशी दाताला ही जोडी? गॅरंटी कामाची? सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे का? हे बघा जोड बघा तुम्ही. कुठल्या दादा तुम्ही? नकाण्याची आहे का? याचे किती सांगायला? याचे 35. याची पण गॅरंटी, मार्के पैशाची बी गॅरंटी. बरं, नंबर बोला तुमचा.
99 22 71 20 13.
व्यापारी का आपण?
हो, व्यापार.
बरं, चालेल. तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे. आता या इथं पण एक आहे, याची पण तुम्हाला किंमत सांगतो. का हो दादा, काय किंमत याची?
याची 40,000 रुपया.
40,000. कुठले भाऊ तुम्ही?
डेपो आम्हाला डेपो.
डेकू अंबरनाथची आहे का? तर बघा मित्रांनो, याची 40,000 रुपये या बैलाची किंमत. बघा तुम्ही, एकदम देख ना बैल आहे.
गॅरंटी सर कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
नंबर बोला बरं तुमचा.
9321889699.
दाताला कसं आहे?
चार दात आहे.
फक्त चार दाती.
हा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, एकदम चार दाती, फक्त दाताला चार दाती बघा.
आता
बताओ बाहेर.
चालेल भाऊ बरं का?
नंबर सांगून दे.
सांगितलं ना तुम्ही?
आला का?
हां, आलेलं आहे. आता इकडं पण बघा तुम्ही, भरपूर जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. आता कसं आहे, आपण सर्व शेतकऱ्यांच्या हिशोबाने आपण तुम्हाला जोड्या दाखवतो, कमी किमतीच्या पण दाखवतो, मोठ्या जोड्या पण दाखवतो, छोट्या जोड्या पण नेहमी दाखवत असतो. आता एक जोडी इकडे का हो काका, काय किंमत आहे या जोडीची?
45.
45,000. तर बघा मित्रांनो, आता या जोडीची 45,000 कमी आहे. तुमचा बजेट कमी असेल तर मला कमी किमतीची जोड खरेदी करायची असेल, खास करून तुमच्यासाठी व्यवहारात होईल का कमी जास्त? 100% कमी जास्त. तर बघा मित्रांनो, व्यवहारात मध्ये सुद्धा कमी जास्त होणार आहे. कुठले आहे काका तुम्ही?
बिलाडी.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
9421571239.
कामाची गॅरंटी राहील आपल्याकडून, फुल गॅरंटी गॅरंटी राहणार आहे. आता बघा मित्रांनो, एक छोटी जोडी इकडे पण तुम्हाला सांगतो. आता ही जोडीची किंमत वगैरे आहे,
बारीक गोडा टेस्टिंग चालू आहे.
गाडी वखत चालू आहे. 50,000 रुपये या जोडीची किंमत सांगायची. ही पण जोड बघा तुम्ही. आता म्हणजे असं काही नाही की मोठ्या जोड्या, जे छोट्या जोड्या पण बाजारामध्ये आलेल्या असतात. तुम्हाला तुमचा जसं बजेट असेल तशा किमतीच्या इथं जोड्या वगैरे आलेल्या असतात बाजारामध्ये. तर बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता कसं आहे, बाजारामध्ये काय तुम्हाला प्रत्येक जोडीची किंमत सांगता येणार आहे, कारण की एवढ्या जोड्या आलेल्या असतात बाजारामध्ये. त्यामुळे आपण मोजक्या जोडींची तुम्हाला पण किमती वगैरे सांगितलेली असते बा व्हिडिओमध्ये. आता जे व्यापाऱ्यांचे बैल आहे मित्रांनो, त्यांचा आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे व्यापारी म्हणजे कोणते जे खिल्लार बैल आणलेले असतात त्यांनी तर बाजारामध्ये धावणी, त्यांचा पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्यांचा स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलला येईल, तर ते तर उद्याच पाहायला भेटेल तुम्हाला. पण हा जो शेतकरी बाजार आहे, म्हणजे शेतकरी प्लस व्यापारी छोटे मोठे, याचा तुम्हाला आता हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. आणि जो स्पेशल व्यापाऱ्यांचा व्हिडिओ तो तुम्हाला उद्याच आपण चॅनलला येईल तो.